असतील ते तुम्हाला काय देणार? हे जर कधी यदा कदाचित यांना मतदान टाकलं तरी जनतेची बिना पाण्याची करतील. त्यामुळं आपल्याला जनता वाचवायची असेल, समाज वाचवायचा असेल, तालुका वाचवायचा असेल तर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीमागे गंभीरपणे उभं राहा. या लोकांना वाटतं यांनी मला अडकवलंय, यांना असं गैरसमज झालंय की मी निवडून येण्यासाठी पळतोय. 1 लाखाचं मताधिक्य यासाठी आपली मेहनत चालू आहे, यासाठी आपली तळमळ, यासाठी हे मी तुम्हाला करून दाखवणार, हे होणार हे लक्षात घ्या. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादाने लोकांना अशक्य वाटतं पण हे होणार, कारण की मी एकदा ठरवल्यानंतर माझे मुलं जे प्रत्येक जाती धर्माचे आहेत, जे प्रत्येक घरामध्ये आहेत, हे सर्वसामान्य युवक या मतदारसंघात हे करून दाखवणार.